बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचं एन्काउंटर. बंदूक हिसकावल्यानंतर पोलिसांनी झाडल्या गोळ्या. जे जे रुग्णालयात होणार पोस्टमॉर्टम. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी वकील असीम सरोदे मुंबई हायकोर्टात दाखल करणार याचिका. एन्काउंटर फेक आहे का? अक्षयला अचानक बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये का नेलं? सवाल उपस्थित. बदलापूरमधील शाळेच्या फरार संचालकाला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला का? मविआच्या नेत्यांचा सवाल. तर प्रकरणाच्या न्यायालयीन चौकशीचीही केली मागणी. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर मागे पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांचा हात, नाना पटोलेंचा आरोप. तर गृह खात्याची भूमिका संशयास्पद, शरद पवारांकडून शंका व्यक्त. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणाची चौकशी होणार. आठ पोलीस अधिकाऱ्यांची स्पेशल टीम नेमणार, गृहमंत्री फडणवीसांची घोषणा. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या दहा जागांसाठी आज निवडणूक. दहा जागांसाठी अठ्ठावीस उमेदवार रिंगणात. ठाकरेंची युवा सेना आणि अभाविपमध्ये थेट लढत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा Nagpur आणि संभाजीनगर दौऱ्यावर. शहांच्या उपस्थितीत Nagpur आत भाजपचा संवाद मेळावा, तर संभाजीनगरमध्ये कार्यक्रमाला राहणार उपस्थित. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या बैठकांचा धडाका. आज मुंबईमध्ये बैठकीचं आयोजन, मतदारसंघांचा घेणार आढावा.